शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तान यांच्या वतीने सांगलीतील शिवाजी पुतळा येथे अयोध्यामध्ये होणाऱ्या श्रीरामाच्या प्रतिस्थापनेचा आनंद साजरा साखर पेढे वाटून साजरा करण्यात आला. तसेच शिवप्रतिष्ठानचे नितीन चौगले येणाऱ्या रामभक्तांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
आज जवळपास पाचशे वर्षानंतर हा सुवर्ण क्षण संपूर्ण आपल्या हिंदुस्थानला अनुभवायला मिळतोय. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर, लाखो कारसेवकांच्या बलिदानानंतर आज हा उत्सव आपण या देशामध्ये साजरा करतोय. प्रत्यक्ष आपले रामलल्ला त्यांच्या जन्मठिकाणी म्हणजे अयोध्या या ठिकाणी मंदिरामध्ये विराजमान झाले. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या शुभ हस्ते आज रामलल्लाच्या मूर्तीची आज अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना होते. संपूर्ण देश, संपूर्ण विश्व हा उत्सव साजरा करतोय. आम्ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानतर्फे सगळीकडे हा जल्लोष करत असताना, उत्सव साजरा करत असताना, ज्यांच्यामुळे या देशामध्ये मंदिरं शिल्लक आहेत, काशी की कला जाती मथुरा मस्जिद होती, अगर शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, असे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा आशीर्वाद घेऊन यांच्या या तीर्थ म्हणजे शिवतीर्थावरती आम्ही हा उत्सव साजरा करतोय. आजपर्यंत लाखो कारसेवकांनी बलिदान दिलंय, त्यांना आम्ही आजच्या दिवसात श्रद्धांजली वाहतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्यासोबत या सुप्रीम कोर्टपर्यंत या न्यायालयामध्ये या मंदिरासाठी बाजू भक्कमपणे मांडणारे जे सर्व काही घटक असतील या सगळ्यांना आज धन्यवाद देतो. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अयोध्येतलं राम मंदिर झालंय, अजून काशी मथुरा बाकी आहे. हे सुद्धा काशी मथुरा साफ करून पुन्हा एकदा हिंदूंचं तीर्थक्षेत्र मथुरा मुक्त केलं पाहिजे, काशी मुक्त केलं पाहिजे. अहिल्यादेवी होळकर यांनी केलेल्या जीर्णोद्धारानंतर पुन्हा एकदा या काशीमध्ये तो सुवर्ण क्षण आपल्या सगळ्यांना लवकरच बघायला मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तमाम हिंदुस्थानातील माझ्या बंधू भगिनींना, शिवभक्तांना, सर्वांना मी आजच्या दिवसाच्या मनपूर्वक खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.